अंगारकी चतुर्थी. ही चतुर्थी ही गणपतीची अत्यंत शुभ चतुर्थी मानली जाते. ही अंगारकी चतुर्थी 6 जानेवारी 2026 रोजी आली आहे. तर अंगारकी चतुर्थी म्हणजे काय? मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी म्हणजे अंगारकी चतुर्थी. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. या दिवशी केलेली गणपतीची पूजा, मंत्रजप, व्रतोपवास विशेष फलदायी मानली जाते. या दिवशी गणपतीची मनोभावे पूजा केल्याने विघ्न दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. तर या दिवशी पहाटे उठून स्नान करून ओम गण गणपते नमः या मंत्राचा 11 वेळ जप करून गणपतीला दुर्वा, मोदक, लाल फुले अर्पण करावीत. तसेच दिवसभर उपवास करून रात्री चंद्रदर्शनानंतर व्रत सोडावं. तसंच या दिवशी गणपती अथर्व शीर्ष किंवा संकष्टी चतुर्थी कथा याचे पठण करू शकता. या दिवशी गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून उकडीचे मोदक, गूळ, नारळ.